हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज व्हिडिओची सुरुवात आरोहीच्या स्कूलमधनं करते आहे. तसं तर आज सॅटर्डे आहे, आरोहीला सुट्टी आहे, पण तिची बेसबॉलची स्टेट लेवलची मॅच होणार आहे काही दिवसातच. सो ती सुट्टी असूनसुद्धा आज सकाळी सकाळी स्कूलला आली, म्हणजे ती आधी आली, त्यानंतर आत्ता आम्ही आलोत, कारण आज आहे पी टी एम आरोहीच्या स्कूलमध्ये. म्हणून खरं तर मी आली होती. आरोहीचा रिझल्ट छान आहे, म्हणजे माझ्या अपेक्षेपेक्षा खूप चांगला आलेला आहे यावेळेस, कारण इतक्यातनं तिचं स्पोर्टमध्ये जास्त लक्ष आहे. शेवटचे तीन पिरियड ती खेळायलाच असते, त्यामुळे मला असं वाटलं की यावेळेस रिझल्ट काही म्हणजे बरा नसेल, पण छान आहे. इथे आरोही खेळता खेळता खूप काही एक्सप्लेन करत होती, ते सर्व काही माझ्या डोक्याच्या वर जात होतं, पण तरी ती इतक्या छान याने ना मला समजावून सांगत होती, त्यामुळे मला ऐकावंसंही वाटत होतं आणि म्हणूनच तेवढं जे आहे मी व्हिडिओमध्येही ॲड केलं. तिचं बोलणं मला तुम्हालाही ऐकवायचं होतं खरं तर, कारण खूप मस्त एक्सप्लेन करत होती. पण झालं काय, आजूबाजूचा आवाजच त्यामध्ये जास्त येत होता आणि काहीच कळत नव्हतं, म्हणून मग मी तिथेही व्हॉइस ओव्हरच केलं. बरं चला, आत्ता जवळपास वाजलेले आहे साडेनऊ आणि आत्ता मी निघालेली आहे हॉस्पिटल जायला. ऊन आहे तसं तर, पण तरी अशी थंडी वाजत होती ना, अगदी कुळकुळत होतं, पण वातावरण मात्र भारी होतं. सो आरोहीच्या पप्पांना तीन चार महिन्यातून शुगर टेस्ट करत असतात आणि आज मी त्यांच्यासोबत आलेलीच आहे. तर म्हटलं मी पण हिमोग्लोबिन आणि काय तर हे काय म्हणतात ते थायरॉईड वगैरे चेक करून घेते, कारण म्हणजे तुम्हीही नोटीस केलं बघा, एवढ्यात माझं वजन बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. त्यामागे बरे बरेचसे फॅक्टर आहेत, बरेचशी कारणं आहेत म्हणजे असं मला वाटतंय. पण एक हेही कारण असू शकतं की थायरॉईड वाढला ना, जसं वजन वाढतं ना तसं काही थायरॉईडमध्ये वजन कमीसुद्धा होतं. आणि बऱ्याच दिवसापासून ही गोष्ट माझ्या डोक्यात फिरत होती. फायनली आज म्हटलं आलेलीच आहे हॉस्पिटलमध्ये आरोहीच्या पप्पांसोबत. सो मी ही ब्लड सॅम्पल देऊन देते आणि थायरॉईड, हिमोग्लोबिन किंवा इतर गोष्टी, एवढ्यात मला ॲसिडिटीचा त्रास झाला होता जसं मी सांगितलं होतं तुम्हाला. सो ह्या सर्व गोष्टी चेक करते, म्हणजे कसं डोक्यातनं ना, म्हणजे तो थायरॉईड निघो नाही निघो, पण डोक्यातले जे विचार आहेत ना, असं असेल का, तसं असेल का, तसं असेल का, तेवढे तरी निघून जातील. सो आम्ही आमचे ब्लड सॅम्पल दिलेत आणि तोपर्यंत अकरा साडे अकरा वाजलेत, म्हणजे त्याचे नि रिझल्ट वगैरे यायला. रिझल्ट काय आला काय नाही तो घरी गेल्यावर सांगते मी तुम्हाला. पण ह्या हॉस्पिटलमध्ये इतकी सुंदर ग्रीनरी आहे ना, खूप छान प्लांट लावलेले आहेत आणि इतकं मन प्रसन्न होतं या कॉर्नरला आलं की माझं, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करते.
आज ना सॅटरडे असल्यामुळे पिहूची स्कूलही लवकर सुटली होती. सो आम्ही ना पिहूला घेऊन मार्केटमध्ये आलोत. त्याच्या स्कूलला ना ब्लेझर आहे थंडीसाठी, सो ते घ्यायचं होतं. तिथे गेलो पण पिहूच्या साईजमध्ये ते अवेलेबल नव्हतंच. त्यानंतर दीदीला क्रॉप्स घेतले आणि मला नाही घेतले, असं पिहूचं खूप दिवसाचं रडगाणं चालू होतं आणि म्हणून ते घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत एका शूज शू शॉपमध्ये. खरं तर त्याची ना जी बाहेर यूज करायची चप्पल आहे खरं तर तीही थोडीशी फाटलेली आहे आणि आठ पंधरा दिवसात तिचा निकाल लागेलच माहीत होतं आणि म्हणून खरं तर त्याचा हा हट्ट आम्ही पुरवतो आहोत इथे. पण झालं काय, इथेही त्याच्या साईजचे शूज नव्हते आणि त्यांनी सांगितलं तुम्ही सोमवारी या, सोमवारपर्यंत त्याच्या साईजचं तुम्हाला क्रॉप्स मिळून जातील. सो आम्ही असंच जे आहे घरी आलोत. त्यानंतर बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी आता बाहेर गेलं आणि खर्च होणार नाही असं तर होतच नाही, नाही का? पण याला तुम्ही खर्च म्हणू शकत नाही, ही इन्व्हेस्टमेंट आहे आपल्या हेल्थसाठी केलेली असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे खर्च काय केला तर काही नाही, फक्त ड्रायफ्रूट संपले होते घरचे, किराण्यात घेऊन आलो होतो आम्ही, पण आता दिवाळीत माहीत आहे ना प्रत्येक गोष्टीत ड्रायफ्रूट टाकायची आपल्याला सवय, त्यामुळे ते संपलेत. सो ते घेऊन आलोत, पुन्हा आवळे घेऊन आलोत, पेरू, पुन्हा काय संत्री वगैरे ह्या सर्व गोष्टी घेऊन आलोत आणि तेच माझे आवरावर इथे चाललेली आहे. सो रिपोर्ट काय आले ते सांगते तुम्हाला सर्वात आधी. तर रिपोर्ट माझे सर्व नॉर्मल आले, पण जो थायरॉईड आहे ना तो झिरो पॉईंट फाईव्ह समथिंग असा वाढून आलेला आहे. म्हणजे साडेचार पन्नासच्या जवळपास पाहिजे असतो तो, तर माझा पाच आलेला आहे, असंच काहीतरी आहे. सो जो ब्लड चेक करणारा असतो ना त्याने तर म्हटलं तुम्ही औषधी वगैरे काहीही घेऊ नका, तुम्हाला डॉक्टर देणारच नाहीत. पण त्या डॉक्टरांनी औषधी दिल्यात, कारण त्यांना त्यांचं दुकान <laughs> म्हणजे मेडिकलही चालवायचं असतं असं मला तरी वाटतं. आणि आरोहीचे पप्पाही बोलले की ठीक आहे ना, जो झिरो पॉईंट फाईव्हने तुझा थायरॉईड वाढलेला आहे, सो आपण एक महिना ट्रीटमेंट जी दिलेली आहे सरांनी ती कंप्लीट करू, जेवढा वाढलेला आहे तेवढा कंट्रोलमध्ये आला की आपण मेडिसिन बंद करू. सो मी म्हटलं ठीक आहे. सो घेऊन आलोत मेडिसिन. आणि त्यानंतर हिमोग्लोबिन ग्लोबिनसुद्धा माझं तंतोतंत म्हणजे ॲव्हरेज आहे. आणि ही मात्र मला अपेक्षा नव्हती, कारण तुम्ही बघता मी स्वतःची किती काळजी घेते. बीट माझ्या डाएटमध्ये रेग्युलर असतंच असतं, काळे मनुकेही असतात. हां ठीक आहे, खजूर वगैरे मी कधीतरीच खाते, कारण ते मला फारसे आवडत म्हणजे आवडत नाही असं नाही, पण ते माझ्या खाण्यात येतच नाहीत का ते. पण माझ्या हेल्थची बऱ्यापैकी काळजी मी घेते, पालेभाज्या भरपूर खाते. त्यानंतर जे सलाद असतो तो माझ्या जेवणात भरपूर असतो, पण माहीत नाही कसं काय माझ्या अपेक्षे म्हणजे अपेक्षित नव्हतीच ही गोष्ट की माझं हिमोग्लोबिन असं ॲव्हरेज येईल म्हणून. पण चला ठीक आहे ना, कुठेतरी काहीतरी कमी पडलं असेल. आणि बघा ना, म्हणजे अगदी मनात आलं आणि मी टेस्ट वगैरे सर्व करून घेतल्यात. आणि तुम्ही याआधीही बघितलं असेल, मी पाच सहा महिन्यातून ब्लड टेस्ट ह्या करून घेत असते. म्हणजे माझं काही दुखो न दुखो तरीसुद्धा मी चेक करत असते आणि याचा असा फायदा होतो. आत्ता जर मी टेस्ट केलं नसतं तर मला कळलं नसतं की हिमोग्लोबिन ॲव्हरेज आहे आणि माझा जो रुटीन आहे तो मी तसाच ठेवला असता आणि त्यामुळे हिमोग्लोबिन आणखी कमी कमी होऊ शकला असता.
पण आता माझ्या लक्षात आलं आहे, त्यामुळे आता मी स्वतःची आणखी जास्त काळजी घेणार आहे. सलाद म्हणा, पालक वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी आहारात आणखी जास्तीत जास्त कन्झ्युम करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तुम्हालाही माझी हीच विनंती आहे की सहा महिन्यातून तरी स्वतःचं हिमोग्लोबिन म्हणा, थायरॉईड म्हणा, ह्या छोट्या मोठ्या बेसिक टेस्ट तरी करत जा. त्यामुळे आपले हेल्थचे जे इश्यू असतात, जे पुढे जाऊन मोठे होऊ शकतात, ते आधीच आपल्याला कळतात आणि आपण त्यावर मग उपाययोजना करू शकतो. बरं चला, आवळे आजही आणले आणि आधीचे सुद्धा जवळपास अर्धा किलो आवळे माझे जसेच्या तसे आहेत. आणि फ्रीजमध्ये ठेवले ना तरी आवळे लालसर होऊन येतात आणि मग ते खाव म्हणजे खायची प्यायची काही इच्छा होत नाही. म्हणून म्हटलं जे आधीचे आवळे आहेत त्याचा ना आपण छान आज काहीतरी बनवूयात. मुरब्बा माझा संपत आलेला, दोन आवळे असतील त्यामध्ये फक्त, बाकी सर्व पाकच आहे. म्हणून आधी विचार केलेला की मुरब्बा बनवते, पण माहिती आहे का मुरब्बा फक्त मी एकटीच खाते, मुलं किंवा मुलांचे पप्पा मुरब्ब्याला हातही लावत नाहीत. म्हणून जे आहे मी विचार केला चल आज काहीतरी वेगळं करूयात, आज आपण आवळा कॅन्डी बनवूयात. आणि आवळा कॅन्डीसाठी पाणी उकडायला ठेवलं, तोपर्यंत इथे सब्जाही मी भिजायला ठेवला. आणि आत्ता पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी हे आवळे स्वच्छ धुवून जे आहे उकळायला ठेवते आहे. खरं तर आता मला छोटासा ब्रेक हवा होता आणि माझा ब्रेक एन्जॉय करण्यासाठी मी माझ्या गार्डनमध्येच येत असते. आणि म्हणून मी जो आहे सब्जा भिजायला घातला. सब्जा कसा दहा मिनटात फुलून येतो, त्यानंतर लगेच तो कन्झ्युम करता येतो. चिया सीडला जरा वेळ लागतो, म्हणून मी सब्जा घेतला आणि आत्ता गार्डनमध्ये आलेली आहे. आणि सब्जा पिताना ना म्हणजे आता तो खायचा की प्यायचा हाही एक प्रश्न असतो बरं का, कारण तो खाता काही येत नाही. सो अशी मी भरपूर पाणी घेते आणि त्यामध्ये भिजत घालून तो हळूहळू जो आहे पिऊन घेत असते. सरळ चावायची वगैरे काहीही गरज नाही, कारण तो काही चावल्या जातच नाही. मस्त गार्डनमध्ये थोडासा वेळ घालवला आणि असे छोटे मोठे ब्रेक माझे म्हणजे प्रत्येक काम झाल्यावर घेत मी घेतच असते, म्हणजे थकवाही जातो आणि पुढचं काम करण्याची एक एनर्जी, पॉझिटिव्हिटी म्हणा किंवा उत्साहही येतो. आवळे उकळायला दहा पंधरा मिनटं तरी लागणारच होते आणि तेवढ्या वेळाचाही उपयोग करून घ्यावा असं मला वाटत होतं. म्हणून मी काय केलं, सब्जा वगैरे पिऊन झाल्यानंतर ना या ड्राय बॅल्कनीमध्ये आली आणि इथे माहिती आहे का जे माझे कोलियसचे प्लांट आहेत त्यांची अवस्था फार खराब झाली होती दिवाळीत, म्हणजे खालचे खालचे सर्व पानं त्याचे गळून गेलेले आणि फक्त जे आहे त्याच्या टोकावरच जे आहे चार पाच चार पाच पानं होती, बाकीच्या फांद्या म्हणजे पूर्ण फांद्या ज्या आहे त्यावर एकही पान नव्हतं किंवा ते ब्राऊन ब्राऊनही होत आलेलं. आणि कोलियस अशा कंडिशनला आलं म्हणजे काही दिवसानंतर ते कोलियस आपल्याला सोडून जातं. हा माझा आता या चार पाच वर्षातल्या गार्डनिंगचा अनुभव आहे. म्हणून मी काय केलं, जिथे जिथे पानं होती ना तेवढा तेवढा पोर्शन कट केला आणि पुन्हा त्याच प्लांटरमध्ये तिथेच जे आहे ते टोचून दिलेत, म्हणजे नवीन प्लांट आपलं तयार होतं आणि आपलं प्लांटर जे आहे ते कधीच रिकामं राहत नाही. आणि तसंही कोलियसचं एक तरी प्लांट आपल्या गार्डनमध्ये असलं पाहिजे, त्यामुळे आपलं गार्डन इतकं कलरफुल दिसतं ना का विचारू नका. माझं तरी कोलियसचं प्लांट खूप फेवरेट आहे आणि पाच सहा महिन्यातून त्याला ही ट्रीटमेंट तेवढी द्यावीच लागते, म्हणजे मग ते आपल्या गार्डनमधून कधीच जात नाही. बरं चला, आता हे काम होईस्तोवर माझे आवळे इथे छान उकळून झाले. सो एका प्लेटमध्ये इथे मी आवळे काढले, थोडे थंड होऊ दिलेत आणि त्यानंतर अशा प्रकारे जे आहेत त्याच्या फोडी वेगवेगळ्या केल्या, कारण जसं मी बोलले मला बनवायची आहे कॅन्डी. आणि हो, आज मी ना गुळाची जी आहे कॅन्डी बनवणार आहे. साखरेची कॅन्डी मी बऱ्याचदा बनवलेली आहे, पण I don't think की तुमच्यासोबत शेअर केली म्हणून. पाहते आधी गुळाची कॅन्डी बनवते आणि त्यानंतर कधीतरी साखरेचीही बनवून तुमच्यासोबत शेअर करेल. सो अशा छोट्या छोट्या फोडी केल्यानंतर मी गूळसुद्धा बघा अशा प्रकारे अगदी बारीक असा चॉप करून घेतला आणि त्यानंतर हा गूळ ना आपल्याला या आवळ्यांमध्ये छान असा मिक्सअप करायचा आहे. हे अर्धा किलो आवळे आहेत, त्यामुळे ना अर्धा किलोला जरा कमी होता हा गूळ, तो पूर्णच्या पूर्ण जो आहे मी असा बारीक करून जो आहे आवळ्यामध्ये असा बघा असा घुसळून घुसळून मस्त मिक्स करते आहे, म्हणजे त्याचं पाणी ना जरा लवकर होतं आणि म्हणजे ती जी आवळ्यामध्ये मुरायची प्रोसेस आहे तीही लवकर स्टार्ट होऊन जाते. सो आवळ्यांना मी व्यवस्थित गूळ चोळून घेतला. त्यानंतर एक मोठं निंबूचा रस जो आहे त्यामध्ये छान असा मिक्स केला, कारण कॅन्डी कशी मस्त आंबट गोड अशी असली ना तर खूप छान लागते. आणि त्यानंतर त्यामध्ये जरा जे आहे मीठ घातलं आणि पुन्हा छान ते मिक्स केलं. बघा आवळ्याला सुपर फूड म्हणतात, कारण आवळा कसाही खाल्ला कधीही खाल्ला तर त्याचे भरपूर हेल्थ बेनिफिट आपल्याला मिळत असतात. आणि म्हणूनच जोपर्यंत आवळ्याचा सीझन आहे ना तो संपेस तोवर तरी आवळे जास्तीत जास्त खायचा प्रयत्न करा. आणि अशा प्रकारे avlacandy, आवळा जाम म्हणा, आवळा मुरब्बा, आवळा सुपारी असं बनवून तुम्ही जे आहे स्टोअर करू शकता, म्हणजे वर्षभरही तुम्हाला आवळा खाता येतो. जसं मी बोलले आवळा सुपर फूड आहे, कसाही खाल्ला कोणत्याही रूपात खाल्ला तरी त्याचे फायदे आपल्याला होणारच असतात. बरं चला, सर्व मिक्सअप केलं आणि एका डब्यामध्ये ते ना झाकून ठेवून दिलं. आता तीन चार दिवस ते तसंच आपल्याला ठेवायचं आहे. आवळा मी यामध्ये बघा उकळून घेतला, सो आवळ्याचा अर्क या पाण्यातही उतरलेला आहे, त्यामुळे हे पाणीही फेकायचं नाही. याचा उपयोग तुम्ही प्लांटसाठी करू शकता किंवा मग या पाण्याने तुम्ही केस जर वॉश केलेत ना खरंच खूप जास्त फायदा होतो, किंवा मग असं माझ्यासारखं सरळ सरळ तुम्ही ते पाणी पिऊनही घेऊ शकता, कारण बघा वरून लावल्यापेक्षा आतून कन्झ्युम केलेलं कधीही चांगलं असं मला तरी वाटतं.
चला, avlacandy बनवायला तर मी ठेवलेली आहे, पण ही फक्त सुरुवात आहे बरं का. आणखी सात आठ दिवस लागणार आहेत, म्हणजे आता तीन चार दिवस तरी हा गूळ व्यवस्थित त्या आवळ्यांमध्ये मुरायला लागतील आणि त्यानंतर तीन चार दिवस ते सुकवायला लागेल. पण माहिती आहे का, म्हणजे खरं तर तुम्हाला माहिती आहे मला आवळा भयंकर आवडतो. मी ज्यूस काय मी तसाही खाऊ शकते किंवा मग बघा ते पण माझं संपत आलेलं आहे मुरब्बा. म्हणजे कोणत्याही रूपात तुम्ही आवळा खा पण खा. पण मुलं मात्र म्हणजे कसंही खात नाहीत, फार नाक लावतात. ज्यूस तर ते कसेच पित नाहीत. मुरब्बा आरोही तरी कधीतरी खाऊन घेईल, पण पिहू कसाच खात नाही. म्हणून जो आहे मी आता कॅन्डीचा घाट घातला आहे, कारण जी पतंजलीची कॅन्डी येते ना ती आमच्याकडे फार आवडून खाल्ल्या जाते. पिहूसुद्धा खातो आणि आरोहीचे पप्पाही मग येता जाता खात राहतात, पण मुरब्बा तेही खायला नको म्हणतात. आणि तसाही हा मुरब्बा तर साखरेपासून बनवलेला आहे, त्यामुळे तर ते नकोच म्हणतात. सो म्हणून जे आहे आता कॅन्डी बनवायला ठेवलेली आहे मी, पण आता त्याला भरपूर वेळ आहे. आणि आता बघा मार्केटमध्ये इतके सर्व फ्रुट्स आहेत, सीताफळ काय, पेरू काय, आणि हे तर आहेच म्हणा, आवळे वगैरे वगैरे भरपूर सीझनल फ्रूट आलेले आहेत. आणि सीझनल फ्रूट मी जास्तीत जास्त खायचा प्रयत्न करत असते. एक तर म्हणजे ते त्याच सीझनमध्ये जास्त प्रमाणात मिळतात आणि चांगल्या क्वालिटीचे मिळतात. त्यानंतर ते भरपूर स्वस्त असतात, भरपूर खाल्ल्यासुद्धा जातात. आणि सीताफळ तर तुम्हाला माहिती आहे या सीझनमध्ये मिळतं, पुन्हा कधीच मिळत नाही. सो त्यामुळे सीताफळ आणि पेरू आमच्या घरात भरपूर प्रमाणात येत आहे. आता आता बघा हे एवढे सर्व पेरू आहेत. सो मी विचार करते की म्हणजे तसं तर आपण खातोच, पण आज मस्त काहीतरी चटपटीत याच्यापासून बनवूयात. मग चटपटीत काय तर म्हटलं चला मस्त चटणी बनवूयात. इतकी छान लागते ना पेरूची चटणी का बस, म्हणजे मला तर बघा नावच काढता येतं, माझ्या तोंडाला पाणी सुटतंय. म्हणून जे आहे मस्त एका पेरूची इथे चटपटीत चटणी करते मी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सुद्धा रेसिपी नोट डाऊन करून घ्या आणि कधी केली नसेल ना खरंच ट्राय करून बघा तुम्ही, इतकी अप्रतिम बनते चटणी. चला आता बडबड नाही करत, तुमच्यासोबत पटपट जे हे रेसिपी शेअर करते.
आधी विचार केला होता एकाच पेरूची चटणी करते, पण मग म्हटलं नाही, एकच दिवशी खाऊन काही मन भरणार नाही, एक दोन दिवस तरी म्हणजे ती पुरायला हवी. म्हणून इथे छान मोठ्या साईजचे दोन पेरू मी घेतलेत, त्याच्या अशा फोडी केल्या. त्यानंतर त्यातल्या ज्या काही बिया वगैरे असतात ना त्या सर्व साईडला काढल्यात, कारण त्याच्यासहित चटणी केली ना तरी चालते, पण ती जरा कचर कचर लागते म्हणून. त्यानंतर आता चटणीसाठी बघा इथे मी मस्त भरपूर कोथिंबीर घेतली. त्यानंतर फक्त दोनच मिरच्या घेतल्या, कारण आरू पिहूसुद्धा ही चटणी खाऊ शकतात, म्हणजे आरू तर खाणारच आहे, पिहूचं काही नक्की नाही. त्यानंतर तीन चार तुकडे जे आहे अद्रकचे घेतले आणि त्यामध्ये सर्व पेरू टाकलेत आणि एक चम्मच मीठ घातलं आणि मिक्सरमधून हे सर्व वाटण मस्त वाटून घेतलं आणि झाली आपली मस्त चमचमीत पेरूची चटणी तयार. इतकी टेस्टी बनते ना, जितकी डिलिशियस ही दिसते आहे ना त्यापेक्षा कितीतरी पटीने कितीतरी पटीने ती चवीला टेस्टी असते आणि हेल्दीसुद्धा असते. त्यामुळे आता हिवाळ्यात मस्त असे सीझनल फ्रूट आहेत, भाज्या आहेत, फळं आहेत, जे जे आहेत ना ते ते कन्झ्युम करायचा प्रयत्न करा. साधं खाता येत असेल साधं खा, तसं नसेल खाता येत चटणी करून मुरब्बा करून कसं तरी खा, पण खा. बरं चला, या चटपटीत चटणीसोबत जे आहे आजचा व्हिडिओ मी इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.